MURTIJAPUR तालुक्यात सध्या गुळाच्या चहाची क्रेज चांगलीच वाढली आहे. यामुळे हॉटेल व गृहिणीचा देखील कल गुळाकडे वाढला आहे. त्या तुलनेने साखरेच्या चहाची मागणी कमी झाल्याचे दिसून येत आहे. गुळाचा चहा आरोग्यदायी असल्याने व याचे मानवी शरीराला अनेक फायदे असल्याने हॉटेलसह घरात देखील महिला गुळाचा चहा करू लागल्या आहेत. गूळ खाल्ल्यास रक्तवाढ होऊन रक्ताचे शुद्धीकरण होते. त्वचेचे तेज वाढण्यास देखील याचा फायदा होतो. पचनशक्ती वाढण्यास मदत होते. महत्त्वाचे म्हणजे वजन वाढीवर गूळ हा चांगला पर्याय आहे. रोगप्रतिकार शक्ती वाढविण्यासोबतच महिलांच्या आजारावर देखील गूळ गुणकारी मानला जातो. त्यामुळे मागील काही महिन्यात गुळाच्या चहाची क्रेज वाढली आहे. ग्रामीण भागात तर साखरेच्या चहासाठी प्रसिद्ध असलेल्या हॉटेलात देखील आता गुळाचा चहा सुरू करण्यात आला आहे. पूर्वी ज्यामध्ये प्रतिदिन दहा किलो साखर आणि तीस ते पस्तीस लिटर दूध लागत होते, त्या ठिकाणी गुळाचा चहा सुरू केल्यापासून तब्बल पंधरा किलो गूळ आणि पंचेचाळीस ते पन्नास लिटर दूध लागत आहे. याआधी प्रतिदिन साखरेच्या चहाची विक्री वीस ते पंचवीस लिटर दरम्यान होत होती. गुळाचा चहा सुरू केल्यापासून ही विक्री चाळीस लिटर पर्यंत गेली आहे. यामुळे व्यवसायात वाढ झाली आहे. साखरेऐवजी गुळाच्या चहाला जास्त गोडवा असल्याने गुळाच्या चहाची ग्राहकांची मागणी वाढत आहे. त्यामुळे व्यावसायिकांनी गुळाचा चहा सुरू केला असून त्यांचा व्यवसाय वाढला आहे. आमदार हरीश पिंपळे यांच्या प्रेरणेतून बेरोजगार युवक बादशाह याने राष्ट्रीय महामार्गावर हेंडस फाट्यानजीक कोमल तायडे यांच्या पेट्रोल पंपाजवळ चहाचे दुकान सुरू केले. दैनंदिन जीवनात गुळाचा वापर जास्त प्रमाणात केल्यास अनेक फायदे आहेत. पोट साफ न होणे यांसारख्या समस्यावर महत्त्वाचे म्हणजे वजन कमी होणे, सांधेदुखीवर देखील गुळाचा चांगला फायदा होतो. गूळ खाल्ल्याने तातडीने थकवा कमी होण्यास मदत होते. शरीरातील पेशींची शक्ती वाढते. व्हिटॅमिन ए, बी, सी आणि डी यासह आयर्न देखील मिळते. यामुळे गूळ खाणे आरोग्यदायी आहे.
हेंडस फाट्याजवळ पेट्रोल पंपच्या बाजूला कॅन्टीन सुरू करण्यात आली आहे. गुळा गुळाचा चाय. तरी गुळाच्या चाय तरी या गुळाच्या चायामुळे खूप फायदे आहेत. दैनिक जीवनात खूप फायदे आहेत. त्याच्या मारून ते गुळाचा चाय आम्ही सुरू सुरू करण्यात करण्यात आहे. गुळाच्या चायाची मागणी आहे ग्राहकाकडून, त्याच्यामुळे गुळा गुळाच्या चायाची आम्ही कॅन्टीन सुरू केलेली आहे. दररोज वीस पंचवीस लिटर दुरा दुधाचा गुळाचा खप होत आहे.
Balasaheb Ganorkar, Vidarbha news, Murtijapur.